नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन हंडी. ही चिकन हंडी खाल्ल्यावर तुम्हाला अगदी चुलीवरची चिकन हंडी खाल्ल्यासारखं वाटणार आहे. ते कसं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे मीडियम साईजचे पीसेस कट करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि थोडी हळद टाकून हे चिकन आपल्याला मसाला तयार करेपर्यंत मुरत ठेवायचे आहे. चिकन छान मुरत राहील तोपर्यंत मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी एक कापलेला कांदा घेतलेला आहे, थोडं खोबरं घेतलं आहे, दोन इंच अद्रक कापून घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, दाडिया घेतल्या आहे, अर्धा चमचा मेथी घेतली आहे, कर्णफूल, दालचिनी, मोठी विलायची, छोटी विलायची, काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे, दोन तेजपत्त्याचे पानंसुद्धा घेतले आहे. आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवला आहे. इथे मी चिरून घेतलेलं खोबरं घेतलं आहे. त्याला आता लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे लालसर रंग येईपर्यंत खोबरं परतून झालं आहे. त्यामध्ये मी आता हे सगळे घेतलेले खडे मसाले टाकून घेतले आहे. त्यालासुद्धा आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा मेथी घेतली आहे. एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे की मेथीला जास्त परतून घ्यायचं नाही. मेथी जास्त वेळ परतून घेतली तर त्याला कडवटपणा येतो. आता हे सगळे मसाले भाजून झाले आहे. आता इथे कांद्याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कांदा घेतला आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आणि या कांद्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, इथे हा कांदा कसा लालसर रंग येईपर्यंत परतून झाला आहे. आता याला बाहेर काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरचं पॉट घ्यायचं, त्यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आणि लसण अद्रकसुद्धा मी यामध्येच टाकून घेणार आहे. त्याचा मी वेगळा पेस्ट तयार करणार नाही, एकत्रच पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी डाळ्यासुद्धा टाकलेल्या आहे. डाळ्या ह्या भाजताना घेतलेल्या नाही, कारण डाळ्या या भाजलेल्याच होत्या. थोडं थोडं पाणी टाकून याचा बारीक असा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. इथे पेस्टसुद्धा तयार झालेला आहे. इथे मी हंडी घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. रस्स्याच्या भाजीला तेल जरा जास्तच लागतं, त्यानुसार तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी लसण आणि अद्रक ठेचून टाकलेलं आहे. ठेचून टाकलेल्या लसण आणि अद्रकाचा टेस्ट चिकन हंडीमध्ये खूप छान येतो. लसण आणि अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे लसण आणि अद्रक छान परतून झालं आहे. त्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं.
तयार केलेलं वाटण टाकून झालंय. आता याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हे वाटण कसं लालसर रंग येईपर्यंत परतून झालं आहे. तेल पण बघा किती मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतला आहे. मीठ हे आपण चिकन मुरताना सुद्धा घातलं होतं, म्हणून इथे मी कमीच मीठ वापरलं आहे. हळदसुद्धा मी यात आता घातलेली नाही, कारण चिकन मुरत ठेवताना आपण घातली होती. त्यानंतर इथे मी एक चमचा चिकन मसाला घातलेला आहे आणि ते मसाले आता आपल्याला व्यवस्थित एक दोन मिनटं परतून घ्यायचे आहे. मसाला छान परतून झाला की त्यामध्ये मुरत ठेवलेलं चिकन टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा मसाल्यामध्ये एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं. हे बघा, इथे हे चिकन मस्त मसाल्यामध्ये परतून झालं आहे. आता याला मी कवर करून पाच मिनटं कमी गॅसवरती कवर करून ठेवून देणार आहे. हंडीमध्ये चिकन लगेच करपतं, त्यामुळे त्याला अधामधा चेक करून घ्यायचं. हे बघा, इथे चिकनला किती मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर जर शिजताना आपण चिकन हंडीमध्ये टाकून घेतली तर कोथिंबीरीचा फ्लेवर खूप छान येतो. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हे चिकन पाच मिनटं कवर करून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच मिनटानंतर मी हे चिकन चेक करून बघितलं, किती मस्त तेल सुटलं आहे. कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे. इथे मी दीड ग्लास गरम पाणी करून घेतला आहे. तुम्हाला रस्सा किती पातळ किंवा घट्ट पाहिजे आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. इथे मी पूर्ण दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे चिकन आपल्याला झाकून शिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर हे चिकन पुन्हा एकदा चेक करून बघायचं कितपत शिजलं आहे ते. हे चिकन आपण मसाल्यामध्ये आधी शिजवून घेतलेलं होतं, त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. हे बघा, हे चिकन मस्त शिजलेलं आहे. रस्सा पण बघा खूप पातळ किंवा खूप घट्ट झालेला नाही. आता गॅस बंद करून घ्यायचा. वरनं मस्त थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि मी बोलले होते ना की ह्या चिकन हंडीला आपल्याला चुलीवरच्या चिकनचा टेस्ट द्यायचा आहे, त्यासाठी इथे मी कोळसा घेतला आहे आणि त्याचा आता आपल्याला या चिकनला स्मोक द्यायचा आहे. स्मोक देण्यासाठी इथे मी कोळसा घेतला आहे, त्याला आता गॅसवरती पेटवून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा चिकनला एकदा असा स्मोक देऊन बघा, तुम्हाला चुलीवरच्या चिकनसारखीच टेस्ट येणार आहे. रस्सा पण मस्त स्मोकी फ्लेवरचा होणार आहे. इथे हा कोळसा मस्त जाळून झाला आहे.
आता चिकन हंडीला स्मोक द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी वाटी घेतली आहे. वाटी किंवा प्लेट घ्यायची, त्यामध्ये हे जाळून घेतलेला कोळसा घ्यायचा आणि वरनं एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं आणि या चिकन हंडीला कवर करून पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं. त्यामुळे याचा पूर्ण स्मोकी फ्लेवर या रश्श्याला येईल. हे बघा, इथे आता चिकन हंडीला छान स्मोक देऊन झालेला आहे. रस्सा पण खूप घट्ट किंवा खूप पातळ झालेला नाही. आता ही चिकन हंडी सर्व करून घ्यायची. ही चिकन हंडी जर तुम्ही भाकरीसोबत खाल्ली तर याची चव एकच नंबर लागेल. पोट भरेल पण मन भरणार नाही. तुम्हाला यानंतर माझी कुठली रेसिपी बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.